परिस्थितीचे गुलाम समजू नका, तुम्ही स्वतःचे भाग्यविधाता आहात, असे म्हणणाऱ्या त्या स्वामी विवेकानंदांना प्रणाम, नमस्कार. माझे नाव ASHLESHA VILAS SOLANKE. मी आज तुम्हाला स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिनाबद्दल सांगणार आहे. स्वामी विवेकानंद हे तेजस्वी व्यक्तिमत्व लाभलेले महान तत्त्वज्ञानी व कुशल व्यक्ती होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी देवी तर वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त हे होते. त्यांचे वडील वकील होते तर आई धार्मिक प्रवृत्तीची होती. विवेकानंदांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त हे होते. लहानपणी स्वामी विवेकानंदांवर आई-वडिलांनी उत्तम संस्कार केले होते. स्वामी विवेकानंद लहानपणापासूनच हुशार, बुद्धिमान व तेजस्वी होते. त्यांनी हिंदू धर्मग्रंथांचा पुरेपूर अभ्यास केला होता. रामकृष्ण परमहंस त्यांचे गुरु होते. स्वामी विवेकानंद म्हणतात, कोणतेही कार्य अडथळा वाचून पार पडत नाही. जो प्रयत्न करीन तो त्यांनाच यश प्राप्त होईल. त्याचे त्यांचे गुरु आजारपणामुळे मृत्यू पावले. स्वामींनी नंतर संन्यास घेतला. त्यांनी रामकृष्ण मठ स्थापन केला व नरेंद्राचे स्वामी विवेकानंद बनले. इसवी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये अमेरिकेतील शिकागो शहरात भरलेल्या जागतिक धर्म परिषदेत त्यांनी धर्म अधर्म याबद्दल सांगितले. धर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी भाषण करताना माझ्या प्रिय बंधू भगिनींनो असे उद्गार उद्गारताच काही दोन मिनिटे परिषदेत टाळ्यांचा कडकडाट झाला. या भाषणात त्यांनी सर्व धर्म हे समान असून ते एकाच उद्दिष्टासाठी आहे असे सांगितले. ते म्हणाले, जीवनात कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात मिळाली की ती विष बनते, मग तो पैसा असो की ताकद. आयुष्यात फक्त धर्म व समाजसेवा स्वीकारून विश्वबंधुत्वाचे नाते निर्माण करणारे स्वामी विवेकानंद अलौकिक महापुरुष होते. त्यांनी अनेक विचार लिहिले व ते युवा पिढीला सांगितलेही. त्यांचे अनमोल विचार आजही युवा पिढीला प्रेरणा देत आहेत. अशा या महान व्यक्तीचा चार जुलै एकोणीसशे दोनमध्ये कोलकात्यात बेलापूर मठात यांचे निधन झाले. तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल, जर आवडला तर यूट्यूबवर लाईक जरूर करा. धन्यवाद. उठा, जागे व्हा, जोपर्यंत ध्येय मिळत नाही तोपर्यंत थांबू नका, असे म्हणायचे आपले स्वामी विवेकानंद. धन्यवाद.